मित्रांनो, संतोष देशमुख यांच्या हत्येचे जे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले ते बघितल्यावर हा प्रश्न पडतो की खरंच न्यायव्यवस्था किंवा प्रशासन नावाची काही गोष्ट आपल्या राज्यामध्ये आहे की नाही, त्याचा काही धाक आहे की नाही. म्हणजे एवढ्या निर्घृणपणे एखाद्याची हत्या होते. म्हणजे ज्या माणसाला थोड्याफार संवेदना आहे, प्रेम आहे, दया आहे, त्या माणसाला दुःख होणारच. म्हणजे यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील यांची पार्श्वभूमी आपल्या राज्याला लाभलेली आहे आणि आज आपले राजकारणी बघा काय करतात. खूप खूप त्रास होतो मित्रांनो, हे सगळं वाचल्यावर बघितलं खूप त्रास होतो की म्हणजे काय व्यवस्था चालू आहे. म्हणजे लोकांनी लोकांच्या कल्याणासाठी बनवलेली व्यवस्था ही लोकशाही असते, पण आता राजकारण्यांनी राजकारण्यांच्या कल्याणासाठी बनवलेली व्यवस्था ही लोकशाही. अहो तुम्ही शिकलेले नाही आहे, ठीक आहे, पण कमीत कमी तुमच्यामध्ये शहाणपण हवं, समजूतदारपणा हवा, एवढं तर आम्ही एक्सपेक्ट करू शकतो ना आमच्या नेत्यांकडून, पण तोही तुमच्यात उरलेला नाही. खरं तर याला जबाबदारी आपण हो, की आपण कोणाला निवडून दिलं आहे, आपण यांना निवडून दिलं आहे ज्यांना सहीसुद्धा करता येत नाही, सहीसुद्धा करता येत नाही अशा लोकांना निवडून दिलं आहे. हे हेच करणार. दूरदृष्टी नावाचा प्रकार यांच्यात कुठून येणार? हे सगळे खंडणीखोरच आणि तेच करणार. काय करणार? आपण जात बघतो, धर्म बघतो, माझ्या जातीचा, माझ्या धर्माचा. अरे याच्या पलीकडे आपण कधी जाणार आहोत की नाही? म्हणजे ही हत्या म्हणजे विकृतपणाचा कळस आहे की माणूस कोणत्या पातळीला जाऊ शकतो जर तो विकृत असेल तर. मित्रांनो खरं सांगतो, तुम्ही पोलीस स्टेशनला जा, तुम्हाला उभंसुद्धा करणार नाही ते. ती व्यवस्था खूप खूप वाईट व्यवस्था आहे ती. म्हणजे लोकांना आजकाल गुंड्यांपेक्षा पोलिसांची जास्त भीती वाटते की हे खरंच मला न्याय देतील की नाही. म्हणजे इतकी सडलेली व्यवस्था ही झालेली आहे आणि त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त राजकारणी आहे, पोलीस नाही. बिचारे त्यांना माहिती आहे, त्यांना करावं वाटतं, पण व्यवस्थाच अशी आहे की तेही त्यात सामील होऊन जातात किंवा इच्छा नसतानाही त्यांना ते करावं लागतं. म्हणजे राजकारण्यांनी हा माझा महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला आहे की म्हणजे अक्षरशः लाज वाटायला लागली. म्हणजे बीड या शहरातून किती दिग्गज मंडळी तयार झाली आहे, ती त्या जिल्ह्यातली आहे आणि त्या जिल्ह्यात हे असा प्रकार. म्हणजे जे मोठे आका आहे त्यांनी आज राजीनामा दिला, ठीक आहे, पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्यांनी राजीनामा खरं तर खूप वेळ झाला. गृहमंत्री आणि आपले जे मुख्यमंत्री त्यांना आणि जे अर्थमंत्री त्यांना काय माहीत नव्हतं का की काय फोटो पोलिसांना उपलब्ध आहे काय नाही. त्यांनी खरं तर याआधीच राजीनामा घ्यायला हवा होता, पण तो घेतला नाही, तो आज घेतला जेव्हा ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले तेव्हा. याच्यावरून लक्षात ठेवा की ही व्यवस्था काय आहे आणि ही सगळे आतमध्ये कशी मिळालेली आहे एकमेकांना. त्यामुळं हा माझा नेता, हा माझा नेता करू नका आणि स्वतःचं डोकं थोडं शाबूत ठेवा. कुणी कोणाचं नसतं या जगात, राजकारणी तर नाहीच नाही. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, हे जे आहे ना मोठे आका, त्यांनी राजीनामा दिला, जे छोटे आका आहे आणि जे मोहरके आहे तो काही दिवसानंतर सुटणार, 100% सुटणार. तो नाही सुटणार 8 महिन्यात, 10 महिन्यात, 1 वर्षात, 2 वर्षात सुटेल, 3 वर्षात सुटेल, पण तो सुटणार हे नक्की, कारण व्यवस्थाच तशी. राग येतो, राग, संताप की म्हणजे कोणाला आपण निवडून दिलं आहे आणि ते काय करताय, राज्याला पुढे न्यायचं सोडा, आणखी कितीतरी वर्ष मागे ढकलताय. म्हणजे शिवाजी महाराजांनी सरंजामशाही नष्ट केली आणि आता प्रत्येक जिल्ह्यात एक नवा सरंजामशाह तयार झाला.
त्यांनी त्या जिल्ह्यावर कंट्रोल निर्माण केला आहे आणि हा जिल्हा माझा आहे आणि मी जणू त्या जिल्ह्याचा राजा आहे असं ते वागत आहे. त्यामुळे मित्रांनो, प्लीज सोडा यार हे जात धर्म बघणं आणि त्याच्या पलीकडे माणूस म्हणून एखाद्याला बघायला शिका प्लीज. नाही तर हे असे खून रोज होत राहतील, रोज, आणि होत आहेत.